नमस्कार, कर्जत अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. एक महत्त्वाची अपडेट आपल्याकरता घेऊन आलेलो आहे. कर्जतमध्ये अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे. मी आता आहे श्रीराम पूल या परिसरात आणि आपण पाहू शकताय मोठ्या प्रमाणावर जोरदार पाऊस जो आहे, अवकाळी पाऊस कर्जतमध्ये सुरू झालेला आहे. काही वेळापूर्वी हवामान खात्याने देखील इशारा दिलेला होता की येत्या काही तासांमध्ये रायगड जिल्ह्यातील विविध भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता वर्तवली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आता जोरदार पाऊस कर्जतमध्ये देखील सुरू झालेला आहे. या अगोदर देखील अपडेट मिळत होत्या की लोणावळा तसेच खोपोली, पुणे या बाजूला देखील पाऊस सुरू झालेला होता, परंतु आता हा पाऊस कर्जतकडे आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस जो आहे तो आता कर्जतमध्ये सुरू झालेला आहे. अगदी अर्ध्या तासापूर्वी जर वातावरण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर ऊन पडलं होतं, गरम देखील होत होतं. मात्र आता या पावसाने कुठेतरी आता गारवा सर्वत्र पसरलेला आहे आणि अचानक आलेला हा पाऊस कुठेतरी गारवा घेऊन आलेला आपण पाहू शकतो. मी आता आहे कर्जतच्या श्रीराम पुलावर आणि येथील दृश्य आपण पाहू शकताय. मोठ्या प्रमाणावर अवकाळी पाऊस जो आहे, जसा की जून जुलै महिन्यात जो पावसाळा सुरू असतो त्यावेळी जी पावसाची परिस्थिती असते तसाच पाऊस आता देखील एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच पडताना आपण पाहू शकतोय. जोरदार पाऊस सुरू झालेला आहे कर्जतच्या परिसरात आणि आपण पाहू शकताय अवकाळी पाऊस आहे. आपण कोणत्या परिसरातून पाहताय, तसेच आपल्या भागात देखील पाऊस सुरू झालेला आहे का, हे कमेंट करून नक्की सांगू शकता. तर आपण ही अपडेट पाहत आहे कर्जतच्या श्रीराम पूल या परिसरात मी उभा आहे आणि येथे देखील जोरदार पाऊस पडतोय. आपल्या भागात देखील पाऊस पडतोय का ते देखील आपण कमेंट करून सांगू शकता. अगदीच विजांचा देखील गडगडाट आता सुरू झालेला आहे. तर आपण पाहताय जोरदार पाऊस सुरू झालेला आहे कर्जतमध्ये, अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे. या पावसामध्ये आता आपण पाहू शकतोय शेतकरी देखील मोठ्या प्रमाणावर भाजीपाला लावत असतात, त्यांचं देखील आता यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा पाऊस कुठेतरी शेतकऱ्यासाठी अडचणीचा ठरतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर आता उन्हाळा देखील सुरू आहे, मोठ्या प्रमाणावर वातावरणात बदल देखील झालेले आहेत, गरमी देखील सुरू आहे, परंतु नागरिकांना कुठेतरी हा पाऊस दिलासा देणारा असला तरी शेतकऱ्यांसाठी हा पाऊस फायद्याचा ठरणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर निश्चितच आपण पाहतोय कर्जतमध्ये देखील आता जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. आता जर पाहिलं तर जवळपास 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजता अंधार देखील आता पडत चाललेला आहे. कर्जतमध्ये जोरदार पाऊस. समोरच आपण पाहत आहे विठ्ठलाची देखील मूर्ती उभी आहे. कुठेतरी विठ्ठलाला देखील आता दिलासा मिळाला असेल की कारण उन्हाळ्याचे कडाक्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आजच त्यात पाऊस देखील सुरू झालेला आहे. अचानक सुरू झालेल्या पावसाने नागरिकांची मात्र तारांबळ उडताना मी पाहिली अगोदर, कारण कोणाकडे छत्री वगैरे अशी काही उपलब्ध नव्हती. अचानक पाऊस सुरू झाला, त्यामुळे कुठेतरी कानोसा मिळतोय का, पावसापासून कशा प्रकारे बचाव करता येईल का, अशी देखील नागरिक कुठे ना कुठेतरी कानोसा घेताना या अगोदर दिसत होते. अचानक पाऊस सुरू झालेले नागरिकांची देखील पळापळ सुरू झाली होती. नक्कीच जोरदार कर्जतमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे.
तर निश्चितच आपण पाहताय कर्जतमध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. हवामान खात्याने जो काही वेळापूर्वी इशारा दिला होता पुढील 3 ते 4 तासामध्ये कर्जत तसेच रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता पाऊस देखील सुरू झालेला आहे. या अगोदर खोपोली, लोणावळा या भागातून देखील अपडेट आले होते. तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर तसेच इतर भागातून देखील पावसाचे अपडेट, जोरदार वादळ वाऱ्याचे देखील अपडेट आले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता कर्जतमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. अवकाळी पाऊस आहे. आता पावसाचा जोर थोडा जसा जसा आता वेळ वाढत चालला आहे तसा तसा पावसाचा जोर देखील वाढताना दिसतोय. निश्चितच आता हा जो पाऊस आहे, अवकाळी पाऊस, कुठेतरी नागरिकांना जो उकाडा होतोय तो त्याच्यासाठी दिलासा असला तरी शेतकऱ्यांनी जी शेती केलेली आहे त्यात आता शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारे नुकसान होतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतोय. आपण पाहत होता Karjat Update. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी कर्जत अपडेटला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.